दुचाकी चोरीतील दोन आरोपींना अटक, वडकी पोलिसांची कारवाई. वडकी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या धानोरा येथील विवेक महादेवराव पाटील यांची ज्युपिटर गाडी अज्ञाताने पळवून नेल्याची तक्रार दिनांक आठ डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता वडकी पोलिसात देण्यात आली होती. वडकी पोलिसांनी तपास चक्रे फिरवीत अवघ्या तीन तासात दुचाकी चोरट्यांना वडकी येथून अटक केली असून त्यांच्याकडून ज्युपिटर दुचाकी हस्तगत करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार धानोरा येथील रहिवाशी विवेक महादेवराव पाटील हे दिनांक आठ डिसेंबर रोजी दुपारच्या दरम्यान आपल्या शेतालगत दुचाकी ठेवून शेतात काम करत होते. दरम्यान चोरट्यांनी दुचाकी लांबवल्याचं उघडकीस आल्याने पाटील यांनी दिलेल्या तक्रारीनुसार वडकी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान धानोरा शिवारातील संशयितांनी दुचाकी चोरून नेल्याची माहिती पोलिसांना मिळताच यातील आरोपी अमोल दादाराव तिजारे वय सत्तावीस वर्ष, अजय हनुमान आत्राम वय सत्तावीस वर्ष, दोघेही राहणार वनोजा यांच्याकडून गुन्ह्यात चोरी केलेली टी व्ही एस कंपनीची सिल्वर रंगाची ज्युपिटर गाडी क्रमांक एम एच बत्तीस ए क्यू पंच्याऐंशी पंधरा आरोपीकडून जप्त करण्यात आली आहे. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वेंजणे यांच्या मार्गदर्शनाखाली वडकी पोलीस स्टेशनच्या ठाणेदार सुखदेव भोरकडे, पोलीस अंमलदार दीपक वॉन्ड्रसवार, शंकर जुमनाके, विनोद नागरगोजे यांनी पार पाडली असून पुढील तपास वडकी पोलीस स्टेशन करीत.